कल्याण डोंबिवली लोकसभा क्षेत्रातील कळवा खारेगाव विटावा परिसरातील सहा माजी नगरसेवकांनी शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे यावेळी शिवसेना खासदार नरेश मस्के शिवसेना सचिव राम रिपाळे उपस्थित होते नगरसेवकांच्या पक्षप्रवेशाने पालिका निवडणुकीपूर्वी ठाण्यात शिवसेना आणखी भक्कम झाली आहे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला खिंडार पडली असून कळवा मुंब्रा विधानसभेचे राष्ट्रवादीचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी मोठा धक्का आहे आज ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील माजी नगरसेविका मनाली पाटील माजी नगरसेवक महेश साळवी माजी नगरसेविका मनीषा साळवी माजी नगरसेविका व ठाणे महिला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा सुरेखा पाटील माजी नगरसेवक सचिन मात्रे माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिला केनी व त्यांचे पुत्र मंदार केनी यांनीही भगवा झेंडा हाती घेऊन शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आहे ठाणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यातून दररोज शेकडो कार्यकर्ते शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत ठाणे जिल्हा हा धर्मवीर आनंदिघे आणि शिवसेनेचा गड आहे ठाणे महानगरपालिकेतील अठ्ठ्याहत्तर नगरसेवक शिवसेनेसोबत आहेत निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसेना कधी काम करत नाही शिवसेनेचं काम बारा महिने शिवसेनेचं काम बारा महिने तीनशे पासष्ट दिवस सुरू असते याचा अनुभव जनतेने घेतला आहे त्यामुळेच एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून ने विविध पक्षातील लोकप्रतिनिधी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत धक्का देण्यापेक्षा एखादा माणूस जेव्हा राजकारणात येतो समाजकारणात येतो तर त्याची अपेक्षा असते आपण ज्या विभागाचं नेतृत्व करतो त्याचा विकास आणि शिंदे साहेबांबद्दल आम्ही बोलणं म्हणजे सूर्याबद्दल आम्ही काय बोलणार जो विकास त्यांनी केला आहे हा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला त्यामुळे आम्ही सांगायची काही गरज नाही आणि मुळात म्हणजे आम्हाला विकासाची एवढी सवय की ज्या जितेंद्र आव्हाडसारख्या माणसाबरोबर कामं केलेली आम्ही माणसं पण केवळ आता सत्ता नसल्यामुळे मधल्या काळामध्ये आमच्या कळव्याचा विकास रखडला होता की बाबा सत्ता आज येणारच नाही वगैरे असं आमचं बिलकुल म्हणणं नाही पण वेळ आमच्या कळव्याकडे नाहीये कारण महत्वाचा जो मुद्दा आहे आमच्या कळव्याचा रिडेव्हलपमेंटचा किंवा निविड नवीन डीपी प्लानमुळे जो कळव्याचा ज्या पुनर्वसन अशक्य होतील असं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे या सगळ्यांना जवळजवळ चाळीस वर्ष जुन्या बिल्डिंगी आहेत आज लोकांना पाच एक वर्षात त्या बिल्डिंग खाली कराव्या लागतील काही लोक इमारती रिपेअर करतायत पण स्टॅबिलिटी सर्टिफिकेट तीन वर्षाच्या वर मिळत नाहीये त्याच्यामुळे मग येणाऱ्या जर आताच विचार नाही केला तर कसं काय होणार आहे आणि शिंदेसाहेबांशी आम्ही बोललो या विषयांवर चर्चा केली त्यांनी या सगळ्यांना आम्हाला आश्वासन दिलं पण आपणही पाहिलं असेल मागच्या काळामध्ये आव्हाड साहेबांनी देखील आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगितलं होतं की जी कळव्यात विकास कामं झाली त्याला शिंदेसाहेबांनी निधीची कधीच कमतरता पडून दिली नाही त्यामुळे एका विकास पुरुषाकडून एका महाविकास पुरुषाकडे आम्ही जातो आणि याचा एकच उद्देश आहे की आमच्या विभागाचा पूर्ण व्हावा विकास व्हावा शेवटून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राजकारण हा लोककल्याणकडे राज्याकडे जाणारा महामार्ग आहे आणि सत्ता हे त्याचं साधन आहे आणि ते, ते साधन आम्हाला या आमच्या एकनाथ शिंदेसाहेब असतील किंवा श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून जर मिळत असेल तर लोकांसाठी आम्ही त्याचं हे करणं केवळ भावनेच्या याच्यात अडकून आपण निर्णय चुकीचे घेण्यापेक्षा आपण काहीतरी एक नवा निर्णय घेऊया जेणेकरून लोकांचा विकास करूया कर। वेळ ना कळव्याकडे आहे ना आम्ही अजून किती वर्ष राजकारण करणार आहोत पण जेवढं करू तेवढ्यात भरभरून काहीतरी देऊ याच अपेक्षाने आम्ही आलेलो नाही मन की बात अशी नाही की हे वर्षभर चालू होतं काही चर्चा झाल्या विकास कामांबद्दल चर्चा झाल्या काही गोष्टीत असमर्थता दाखवली गेली आम्हाला म्हणजे असं नाही की आम्ही पटकन निर्णय घेतलाय किंवा आजकाल जो उठतोय आणि सांगतोय मी विकासासाठी गेलोय खरा विकास आमचाच करायचा होता चर्चा आपण ऐकतोय पण प्रांजळपणे सांगतो की दिसत होता आपल्याला की नाही आणि आपल्याकडे वेळ पण नाहीये त्यामुळे त्या याच्यात आणि साहेबांची डेव्हलपमेंटचं सा हे बघून आम्ही त्यांच्या आलो त्यांच्याकडनं काही कमिटमेंट घेतल्यात आणि त्याच भरोश्यावर आम्ही झालेलो आहोत वास्तविक निर्णय कधीच झाला होता परंतु साहेबांची वेळ त्यांना मिळत नव्हती आणि योगायोग असा की आमची चर्चा झाली आणि हा मेसेज आला निश्चितच विकास विकास आणि विकास या एकाच एजेंडावर आम्ही हा पक्ष प्रवेश केलेला आहे जसं सांगितलं की माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी पण कळ्याचा विकास केला पण आता कळव्याची गरज फार मोठी आहे क्लस्टर डेव्हलपमेंट हा फार मोठा विषय आहे त्यासाठी प्रत्येक म्हणजे प्रत्येक शासन लेवलवर आणि बरेच मोठे निर्णय होणं गरजेचं आहे आणि ह्या सगळे निर्णय घेताना आम्हाला एकनाथ साहेबांचा फार उपयोग होईल आणि त्यांचा आमचा आशीर्वाद असणं फार गरजेची गोष्ट आहे कळव्याच्या विकासासाठी खरे विकास विकास आणि विकास कळव्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आम्ही हा पक्ष प्रवेश केलेला आहे पाटील यांच्या समोर आम्ही प्रवेश केले आता त्यांनी जे सांगितलं की कळवा भागातील विकास ह्यापूर्वी आणि आताही विकास होत आहेच साहेबांनी केलेलाच आहे पण मान्य शिंदेसाहेबांनी यांनी खारेगावमध्ये आता जो विकास त्यांचा आणि शिंदे शिंदेसाहेब यांच्या खासदार निधीतून खारेगावमध्ये बराचसा विकास आता होत आहे आणि त्याला अनुसरून आम्हीही आज आज प्रवेश घेण्याचा निर्णय घेतलेला